हे बघा, हा नेटवाला पण आहे. बोला मॅडम, साडेचारशे रुपये. नेटवाला फोल्डेबल आहे.
अरे वा,
हा कसंही वापरा, पाणी लागेल ना तरी खराब नाही. रफ अँड टफ.
मस्त आहे, म्हणजे छान आहे, वेगळं आहे काहीतरी. हे साडेचारशे. कितीपर्यंत आहे जास्तीत जास्त?
हे पन्नास, हे पन्नास वाले.
कागदी आपल्याकडे पन्नास पासून चालू आहे, ते लास्ट बाराशे पर्यंत जातात.
हा कितीला आहे? ओरिजिनल ऑर्चिड वाटते, जबरदस्त. किती वेळ जातो एक कंदील बनवायला?
अरे हा एक दिवस नाही, एक दिवस नाही, अर्धा दिवस जातो नाही.
एक दिवस तरी जाईल? एक दिवस जातो ना. हे चटईसारखा हा एक बॉक्स करत कमीत कमी अर्धा तास जातो, आहे ना?
एखादं काम नाही. हा जास्तीत बॉक्स नुसता बनवायला
आम्ही सुद्धा करायचो कंदील. छान ना.
सगळा, परत काट्या तासा हे परत हाताला नाही लागले.
नमस्कार मंडळी, मी RAKESH KAJREKAR आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, दिवाळी सण आता जवळ आलेला आहे, त्यानिमित्त सगळे जो तो शॉपिंग करण्यासाठी म्हणून बाहेर पडलेला आहे. तर आपण सुद्धा दिवाळीची खरेदी करण्यासाठी म्हणून दादर मार्केटला आलेलो आहे. तर दिवाळीच्या शॉपिंगला आता दादर मार्केटला नक्की कोणकोणत्या वस्तू आलेल्या आहेत या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आपण पण थोडीफार खरेदी करणार आहोत. तर आता आपण दादर मार्केटला आहोत आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत माहीमच्या कंदील गल्लीमध्ये सुद्धा. तर DadarMarket आणि माहीम अशा दोन ठिकाणाला आपण भेट देऊन त्या ठिकाणी आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळत आहेत हे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सोबत गौरी आहे आणि दादर मार्केटमध्ये गर्दी बघा. आपण आता आहोत आयडियल मार्केटच्या इथे आणि बघा हे समोर महिला वस्तू भंडार, हे कॉर्नरचं आकाश स्वीट अँड स्नॅक्स आणि समोर कृष्णा बटाटा आणि प्रचंड गर्दी आहे दादरमध्ये. आज सगळ्यात गर्दीचा रेकॉर्ड आज मोडलेला आहे दादरमध्ये खरेदीसाठी, कारण दिवाळीला आता फक्त पाच दिवस बाकी राहिलेले आहेत. वीस तारखेला दिवाळी आहे आणि मार्केटमध्ये आपण बघू शकता किती सुंदर सुंदर असे कंदील आलेले आहेत. तर आपण दुकानात जाऊ आणि प्रत्येक कंदीलची आपण माहिती घेऊ की कंदीलची प्राइस काय आहे, थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. मस्त कंदील आहे. कितीला?
साडेचारशे.
साडेचारशे. हा
पाचशेला.
पाचशे. स्वामींचा साडेपाचशे. सुंदर. हा कितीला आहे? हा
हा सातशे रुपये.
सातशे रुपये. छान आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे छोटे कंदील.
तसे नको ते.
कितीला आहे ते?
अडीचशे रुपये जोडी.
अडीचशे रुपये जोडी.
त्याच्यामध्ये आहे तुम्हाला
हे पण सेम आहे.
दोनशे रुपये जोडी.
हे दोनशे रुपये जोडी.
त्याच्यामध्ये शंभर रुपये जोडी, एकशे वीस रुपये जोडी.
हा, आणि ते छोटे कंदील कसे आहेत हो ते? हा, तीस रुपयाला एक.
तीस रुपयाला एक.
छान कंदील ना, तीस रुपयाला एक कंदील आहे.
तीन तीनशे रुपये.
भारी कंदील आहे,
बोला का भाई?
पुढे बघूया.
खूप कंदील आहेत. जरा पुढे जाऊ आपण. इकडे बघा पणत्या वगैरे आहेत.
ठीक आहे, मतलब थोड्या वेळानं चांगलं भेटेल, फोन करतो तुला मी.
फुल जोरदार खरेदी सुरू आहे.
कंदील घेऊ एक कंदील.
कितीला येतं बरोबर.
इकडे बघा. दरवाजाचे तोरण आहेत, छान छान तोरण आहेत. हे बघा चारशे रुपये कॉर्नरला बघा इथे प्राइस दिलेली आहे. चारशे चारशे रुपयाला दरवाजाचे तोरण आहेत. हे छान आहे, नवीन आहे काहीतरी. कितीला हे? कोण आहे ते? मस्त आहे. खूप गर्दी आहे बघा. इकडे सुद्धा कंदील आहे. महिला वस्तू भंडार,
कुठे सारखं इकडे?
यांच्याकडे सुद्धा तशीच तोरणे आहेत.
हा, हे हे हा, त्याच्या खाली पण आहे.
ही गोंड्यांची तोरण आहेत दरवाजाला लावण्यासाठी. इथे बघा हे फुलांचे आहेत, जे दरवाजाला आपण बाहेर लावू शकतो. स्टिकर आहेत. आणि फुलं बघा किती मस्त आले. सूर्यफुल हे कितीला आहे रे? हे भाऊ तीनशे रुपये, तीनशे रुपये सिंगल ना? तीनशे रुपयाला एक फुल. बघ किती छान आहे, जबरदस्त सूर्यफूल छान आहे ना?
गुलाबाची फुलं. ते ऑर्चिड आहे, ऑर्चिडचं कितीला आहे? हे भाऊ, ऑर्चिड ऑर्चिड कितीला आहे? कितीला आहे? हे दोनशे वीस, दोनशे वीस रुपये एक कांडी. ओरिजिनल ऑर्चिड वाटते हा, जबरदस्त, खूप सुंदर आहे. काय बनवलेत बघ ना. हे घे ठेव. कमळ मस्त मस्त आहे. तीनशे रुपयापासून अडीचशे रुपयापर्यंत सिंगल पीस असे मिळतात इकडे. हे पण छान आहे इथे.
चलेगा. ये सात सौ का है, थोड़ा महंगा है, फाइबर का है. तो फिर इसके साथ लो. और तो होता है वैसे.
दादरला शॉपिंग करायची मजाच वेगळी आहे. इकडे तोरण बघा, भारी तोरण आहे, लांब लचक. हे कितीला आहे रे?
चार सौ रुपये जोड़ी, दो सौ रुपये जोड़ी.
चारशे रुपये जोडी.
हाँ नहीं, तीन सौ लास्ट.
छान आहे,
चारशे आहे.
ये दो सौ है ना.
भारी आहेत ना. खूप गर्दी आहे इकडे. पुढे ना जरा लाइटिंग वगैरे, लाइटिंग बघूया.
आवाज दे रहा हूँ. नहीं नहीं, हम कल नहीं देखेंगे, वही तुम्हें बोला.
इथे बघा किती छान छान लाइटिंग आहे.
फोर फिफ्टी का.
हे कितीला आहे भाऊ?
नहीं नहीं, हाँ.
मस्त लाइटिंग आहे.
नहीं.
हे कितीला आहे?
कौन सा सर?
हे कितीला आहे?
ये थ्री फिफ्टी.
तीनशे पन्नास रुपये.
ऑटोमेटिक.
बरोबर आयडियल बुक डेपोच्या अगदी समोरच आहे, स्टेशन गल्लीमध्ये. तीनशे रुपये. छान आहे. हे कितीला आहे?
हे साडेचारशे.
हे साडेचारशे.
लेटेस्ट आहे. ही तीनशे रुपये, साडेतीनशे वाली आहे. आणि ही तीनशे रुपयाला.
किती मीटर आहे?
ही शंभर बल्ब आहे, इंडियन Indian multi colour.
मल्टी कलर आहे ना? कितीला आहे ते?
ही तीनशे पन्नास आणि ही तीनशे.
अच्छा,
ही पण आहे पन्नास बल्बची, दोनशे रुपये.
हा, अच्छा,
ही पण दोनशे रुपयाला.
छान आहे, सुंदर आहे. हे दिवे लावण्यासाठी बघा, एक
नाही.
मोराचा दिवा आहे, छान आहे.
हाथ लिए जाके हाथ हाथ दिखाए ना, सौ रुपये.
हे कितीला आहे रे? शंभर रुपये.
आणि तसंच आहे ना इथे हत्तीचं पण आहे,
हम्म, छान दिसतंय.
मोठा पडा
हे पण छान आहे.
कुठं
यामध्ये पाणी टाकलं ना की हे पेटते बघा. थोडस आपण ओलसर केला हात आणि असं लावलं ना की हा दिवा पेटतो. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. हे कितीला आहे?
सौ का छे.
शंभरला सहा.
टू फिफ्टी का, टू फिफ्टी.
और वो सिंगल फ्लावर
ते दाखव ना, जलताय हो. अरे वा,
ये वाले
हे छान आहे.
सौ का जोड़ी है, सौ रुपये के.
हे कितने काय? Single piece, single piece शंभर रुपये. छान आहे, वेगळं आहे काहीतरी सुंदर. तर मार्केटमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत नवीन यावर्षी. इकडे श्रीकृष्ण बटाटा वडा, प्रसिद्ध दादरचा बटाटे वडे.
काय लागतंय? अरे
इकडे सुद्धा कंदील आहेत ना, छान आहेत. थर्माकोलचे आहेत.
घेऊन येते.
डेकोरेशन साठी लागणाऱ्या दिवाळीतल्या ज्या काही वस्तू आहेत त्या आहेत तिथे. त्याच्यावरती प्राइस दिली आहे साठ रुपये, साठ रुपये, पंचावन्न, पस्तीस. या ऑफिसमध्ये वगैरे आपल्याला लागतात. ऑफिस जेव्हा सजवतो आपण दिवाळीमध्ये पूजेसाठी. बघा, अगदी श्रीकृष्ण बटाटा वडा त्याच्या अगदी शेजारच्या दुकानातच आहे बघा. इथे हे बटाटा वडाचं दुकान आहे. हा, कंदील सुद्धा बऱ्यापैकी.
दिवाळीची वही सजवायला लागेल ना आपल्याला. छान आहे ते स्टिकर.
स्टिकर घेऊया ना. छान आहे. कितीला भाऊ हा?
तो पाचशे वाला आहे, तो चारशे रुपये डझन आहे.
हा पाचशे रुपये
चारशे रुपये डझन आहे.
डझन, चारशे रुपये डझन.
डझन डझन. त्याचा लुक चांगला आहे एकदम.
हा छान आहे, वेगळं काहीतरी.
हे बघा ना बॉक्स तीस एकशे एक आहे. बोला ताई.
नॉर्मल इकडे आहे डिफरंट, छान आहे.
तो चारशे रुपये डझन आहे.
आणि हे कंदील बघा,
ठीक आहे, नॉर्मल वाले पण आहे. हा दोनशे रुपये डझन आहे.
हे पैठणीमध्ये आहेत ना, पैठणी पॅटर्न आहे.
हा पैठणीमध्ये येतो. हा असं आहे, दाखवतो इकडे ना.
एक अशी फक्त टाचणी आहे ना, ही फक्त टाचणी इकडे लावायची बस.
नवीन वेगळं. हा हा
एक दोन तीन चार असं डायरेक्ट पीस उभा राहणार.
ओके.
काय आहे ही प्राइस?
हे सहाशे रुपयाला आहे.
सहाशे रुपयाला. यावर्षी नवीन आहे काहीतरी,
हे पण छान.
त्याच्यामध्ये डिझाईन पण आहे, षटकोन पण आहे, चौकोन पण आहे.
एकदम हलकं आणि डिझाईन पण बऱ्यापैकी आहे. हे बघा, बनवल्यानंतर अशा दिसतात, छान आहे.
बोलून घ्या, डिझाईन भरपूर आहे बघा. बघा, हा नेटवाला पण आहे. बोला मॅडम, साडेचारशे रुपयाला नेटवाला फोल्डेबल आहे.
अरे वा,
हा कसंही वापरा, पाणी लागेल ना तरी खराब नाही, रफ अँड टफ.
मस्त आहे. म्हणजे दरवर्षी आपला खोलून ठेवला, पुढच्या वर्षी छान आहे,
आरामशीर दोन तीन वर्ष आरामशीर वापरू शकता. माझ्याकडे पीस एकशे एक आहे.
वेगळं काहीतरी. मटेरियल पण वॉशेबल आहे,
बोला मॅडम,
हा, तेच ना.
प्लास्टिक.
नेट नेट बोलतात त्याला, नेट.
हा मस्त आहे, मस्त आहे
आणि हा बघा, मला पैठणी साडीच्या खणाचे पण आहेत. या ऑनलाईन मध्ये तुम्हाला सा-, सातशे आठशेला, माझ्याकडे तुम्हाला इकडे सहाशे पर्यंत आहे. आणि हा पाहिजे असेल तुम्हाला पाचशे पर्यंत आहे.
भाऊ. तो एक छान आहे, तो कॉर्नरचा पिंक वाला, पिंक पिंक
बोला बोला ताई, तो सहाशे रुपयाला मॅडम, छोटा पाचशे रुपयाला.
हा पिंक पिंक वाला तो तो
बोला हा हा तो फाय हंड्रेड, अडीचशे पर्यंत पीस चांगला आहे, लेदर मध्ये आहे का?
मस्त आहे. हा एवढा मोठा
देऊ का?
छान आहे ना.
फोल्डेबल आहे, वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे, कसंही वापरा.
बरं दोनशे द्या बरं, घ्या.
नेटचा कंदील यावर्षी मार्केटला नवीन काहीतरी. छान आहे कंदील.
दे बेटा, मोठे थैले दे.
फक्त दिवे आहे तुझ्याकडे
पचास का पाकिट है, पचास.
पन्नास रुपयाला. ओके, छान डिझाईन आहे. इथे दरवाजासाठी असणारे तोरण आहेत, सुंदर सुंदर तोरण आहेत.
सगळं अडीचशे वाले, अडीचशे रुपये.
किती? अडीचशे रुपये. इथून सगळे अडीचशे.
हे अडीचशे वाले, हे तीनशे वाले, हे हे पण तीनशे वाले, अडीचशे वाले, त्या साईडचं तीनशे वाले.
हे पण, हे खालचे छान आहेत. किती फूट आहे? चार फूट, साडेतीन फूट आहे.
साडेतीन फूट.
सुंदर, छान आहे. हे छान आहे ना. तर मित्रांनो भरपूर व्हरायटीज आहेत इकडे कंदीलच्या. हे बघा, इथे पण बघा, ही छबिलदास हायस्कूल शाळा आहे आणि अगदी शाळेच्या बाहेर बघा कंदील लावलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे, श्री स्वामींचे एका पॅटर्न मध्ये सगळे कंदील आहेत. जर चाळीमध्ये किंवा बिल्डिंग मध्ये लावायचे असतात ना त्यांच्याकडे मग कितीला रे कंदील भाऊ?
आत गेले.
हो, कोणाचे आहेत कंदील?
शंभरला तीन.
तर मंडळी, जर आपल्याला जर खरेदी करायची असेल ना कंदील वगैरे किंवा दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तू, तर आपण या दादरच्या छबिलदास च्या गल्लीमध्ये आपण येऊन खरेदी करू शकता. तर इकडे सुद्धा आता आपण बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आता इथून आपण जातोय माहीमला शीतला देवी मंदिराजवळ, जिथे कंदील असतात. अरे, आणि आपला मित्र भेटले सचिन. कुठे फिरतोयस? शॉपिंगला? हा, झाली शॉपिंग?
कसे आहात?
<laughs>
बरी बरी.
नाही, बाहेरचं सगळं बंद, मला त्रास झाला. आता जरा माहीमला जातो, माहीमची kandil galli दाखवतो.
हा, माहिती.
रोज आमचं चालूच असतं भटकंती. चल येऊ, चल चल, बाय बाय. तर आपला मित्र भेटला होता ऑफिसमधला सचिन, तो सुद्धा इकडे शॉपिंगसाठी आलाय. तर आता इथून आपण जातोय माहीमच्या कंदील गल्लीमध्ये आणि तिथे कशा पद्धतीने कोणत्या कोणत्या प्रकारचे कंदील आले ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि दादरची गर्दी बघा, दिवाळीतली गर्दी दरवर्षी अशीच गर्दी असते, पण यावर्षी गर्दीचा उच्चांक आहे, रेकॉर्ड ब्रेक गर्दी. रविवारी तर खूप गर्दी होती आणि आज तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आहे. आणि हे आपलं दादरचं आयडियल. आता इथून बाहेर पडूयात. आपली गाडी आपण लावलेली आहे मॉलमध्ये, नक्षत्र मॉलमध्ये, आणि तिथून आता आपण माहीमला जाऊ. तर मंडळी, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत माहीमच्या या कंदील गल्लीमध्ये आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे आहे माहीमचं प्रसिद्ध शोभा हॉटेल आणि या शोभा हॉटेलच्या अगदी अपोजिट साईडला असणारी ही kandil galli, जी इथून सुरुवात होते आणि अगदी समोरच्या पलीकडच्या फुटपाथ पर्यंत असणारा हे kandil galli. ते दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये कंदील विक्रीसाठी ठेवले जातात आणि आपले सगळे मराठी बांधवच आहेत जे हे कंदील विक्री करत असतात. अगदी एक किलोमीटर तरी फुटपाथला हे संपूर्ण कंदील विक्रीसाठी ठेवलेले असतात. हा बघा कशा पद्धतीने ते कंदील बनवतोय, जागेवरतीच कंदील बनवतात आणि तिथेच विकले जातात. भाऊ कितीला आहे मोठा कंदील? साडेचारशेला. हा हे तुझे आहेत, हे कितीला आहे? साडेचारशे. आणि हे कसे डझन आहेत?
हे तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन. संपूर्ण कागदी कंदील आहे. छान
चालू आहेत रे.
कंदीलची डिझाईन बघा, एकशे एक कंदील आहे.
हा बघा, हा युनिकॉर्न कंदील जो आपण गेल्या वर्षी घेतला.
सामने चलेंगे.
आता पीस तीनशे घरी गोडाऊनला.
बोल बोल राऊंड मध्ये मी अनेक फोटो दाखवतो बघा तुला, बघ चेक कर.
हे भाऊ, हे कितीला आहे रे?
Eighteen hundred.
अठराशे रुपये.
हा राऊंड आहे बघ. हा, हे राऊंड फोटो आहे, राऊंड आहे बघ, राऊंड. आम्हाला काय फोटो पाठवला?
हे कंदील बघ ना, जबरदस्त आहे ना?
Twenty one hundred.
जबरदस्त, नवीन काहीतरी.
थोडा लाईट लावा.
एकवीसशे रुपये, मस्त. लहान कंदील यांच्याकडे छान आहे बघ.
चाळीस रुपये.
कितीला आहे ते?
दुसरे कुठले का रंग आहे?
साठ रुपये. साठ रुपये काय सिंगल?
हे छे ना.
छान केले.
अहो, ऑफिस साठी पाठवलंय तुमच्या, बघा बघा.
ऑफिसचा आहे का?
हा, माझा वेगळा होय.
दोन पाहिजे, एक पाहिजे.
चला चला. सगळीकडे कंदीलच कंदील आहे. भारी. कुठला कंदील घ्यावा आणि कुठला नको. कितीला आहे भाऊ हे? कितीला आहे कंदील? सहाशे रुपये. काप- कापड आहे ना?
हा कापड.
मस्त, सहाशे रुपये, छान. हे कितीला आहेत?
हे पाचशे, हा सातशे. दोन्ही पेपर आहे.
पाचशे.
हा पाचशे.
पाचशे आणि सातशे.
आणि हे
हे आठशे रुपये. पेपर ओनली पेपर
छान. किती आहे ते?
ये पाँच सौ का है.
पाचशे रुपये.
ये सब पाँच सौ का है.
प्लास्टिक आहे ना?
ये प्लास्टिक है, वो बोलता है.
छत्रपती शिवाजी महाराजांचं. पाचशे रुपये. छान आहे.
बल्ब
हँगिंग वाला.
अच्छा हाँ, बल्ब. अरे पहिले.
अरे किती कंदील आहे?
आठशे ना, हा झाले तीनशे.
आणि हे छोटे
छोटे वाले कुठले देऊ दादा?
सहा.
बोला. हा वन ट्वेंटी ला एक आहे, एकशे वीस ला एक.
किती रुपयापासून किती पर्यंत आहे जास्तीत जास्त?
हे भाई, हे पन्नास, हे पन्नास वाले.
बघा, कागदी आपल्याकडे पन्नास पासून चालू आहे, ते लास्ट बाराशे पर्यंत जातात.
एक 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 पन्नास रुपयाला एक.
हा बाराशे
हा कितीला आहे?
नियॉन कलर म्हणतात त्याला.
बाराशे बाराशे
आणि हे कसे डझन आहेत?
काका कुठे गेले?
पन्नास ला एक, सहाशे रुपये देतो.
अच्छा, पन्नास रुपये.
ते काय समोर.
ते नाही, ते नाही, मग
हजार, बाराशे, पंधराशे. भारी भारी कंदील आहेत. मेहनत आहे. डिझाईन भारी. कितीला आहे ते?
हे सातशे रुपये.
छान डिझाईन. चटई सारखे विणलेत ना ते? छान आहे.
सप्तरंग इंद्रधनुष्य आहे.
किती वेळ जातो एक कंदील बनवायला?
अरे हा एक दिवस नाही, एक दिवस नाही, अर्धा दिवस जातो नाही.
एक दिवस तरी जाईल? एक दिवस जातो ना?
सगळं एकाचं काम नाही.
हे चटई सारखा हा एक बॉक्स करत कमीत कमी अर्धा तास जातो आहे ना?
हा जास्तीत बॉक्स नुसता बनवायला
आम्ही सुद्धा करायचो कंदील. छान ना ना.
सगळा, परत काट्या तासा सगळं हे परत हे हाताला नाही लागल्या.
हे पारंपरिक कंदील आहे बाबा. किती म्हणालात?
सातशे रुपये.
सुंदर.
जर एक डिझाईन मारल्या, ही डिझाईन आहे,
हा, ही पण डिझाईन छान केली ती.
बटरफ्लाय.
हो, सुंदर. वा, क्या बात आहे. एकदम दिवाळीचं वातावरण झालं. हा कंदील बघा किती सुंदर आहे. जगदंब, जय श्रीराम. हे कितीला आहे भाऊ?
हा चौदाशे रुपये.
मस्त आहे, जबरदस्त. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे.
हो का याच्यामध्ये विठुमाई हो काय लखनऊ है, जय श्री राम है.
चौदाशे रुपये. अगदी शंभर रुपयापासून ते अगदी दोन हजारापर्यंत इथे कंदील मिळते. वेगवेगळ्या डिझाईनचे कंदील आहेत, मस्त कंदील आहे.
लास्ट टाइम भी लगाया था ना हमने.
कितीला आहे? पंधराशे, मोठी साईज. जबरदस्त आहे. मोरयाला शाळेमध्ये पाहिजेत ना, पण छान. हा द्या ना, शंभर रुपयाला आहे ना.
हा द्या.
कोणता पाहिजे कलर?
मोठा कुठला? हा मोठे आहेत का?
घे कुठले सेम साईज आहे.
नाही, सेम साईज, सेम साईज आहे, कुठलाही घ्या.
मग हा द्या.
भाऊ कितीला कंदील आहेत? कितीला आहेत?
हे सगळे फाय हंड्रेड आहे.
पाचशे रुपये.
हो, पूर्ण कापडाचे.
आणि हा मोठा कंदील
हा सहाशे रुपये.
जबरदस्त आहे. कागदी आहे ना? कागद आहे ना?
हा हा पूर्ण कागदी आहे.
मस्त कंदील बनवले.
वेगळे काहीतरी वाटतं.
ती कोणती गल्ली आहे, काय म्हणतात त्याला?
ही kandil galli आहे.
kandil galli माहीमची.
हो हो, पूर्ण फेमस आहे.
तर मंडळी, आज आपण ब्लॉग बनवण्यासाठी म्हणून दादरला आलो होतो. DadarMarket आपण दादर मार्केटमध्ये सुद्धा आपण दाखवले की कशा पद्धतीने दिवाळीसाठी कोणकोणत्या वस्तू इथे आलेल्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर आपण माहीमच्या कंदील गल्लीला आपण भेट दिली आणि या कंदील गल्लीमध्ये कशा पद्धतीचे आणि कोणकोणत्या नवीन नवीन प्रकारचे कंदील आले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला जर या दिवाळीमध्ये सुद्धा जर कंदील घ्यायचे असतील तर दादर आणि माहीमच्या या कंदील गल्लीला आपण नक्की भेट द्या. माहीमची kandil galli ही सिटी लाईट सिनेमाच्या थोडंसं पुढे आणि शोभा हॉटेलच्या वर अगदी शेजारी, म्हणजे सिटी लाईट टॉकीज आणि शोभा हॉटेल याच्यामध्ये असणारी ही kandil galli आहे. तर इथे येऊन आपण नक्की खरेदी करा दिवाळीची कंदील वगैरे आणि दिवाळीसाठी लागणाऱ्या वस्तू. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये शुभ दीपावली. तर मंडळी, आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.